हॅलो फ्रेंड्स, मी ॲडव्होकेट अश्विनी शिंदे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या Legal Lens Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तुम्ही फ्लॅटधारक आहात का? तर ही आजची अपडेट तुमच्यासाठी. महाराष्ट्र सरकारने Vertical Property Card संदर्भात एक नवीन महत्त्वपूर्ण अशी माहिती जारी केलेली आहे. आता इथून पुढे तुम्ही जेव्हा एखादा फ्लॅट घेत आहात तर त्या फ्लॅटबरोबरच त्या फ्लॅटचं जे अपार्टमेंट ज्या जमिनीवर उभं आहे त्या जमिनीमध्ये तुमचा हिस्सा किती हा नोंदवण्यासंदर्भातले नियम तयार होत आहेत आणि होय, त्यासाठी सरकारने पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे. अद्याप नियम बनवून तयार नाहीत, परंतु त्याची सुरुवात झालेली आहे आणि त्यालाच आपण Vertical Property Card असंही म्हणणार आहोत. बेसिकली याची संपूर्ण माहिती जशी जशी येत जाईल तशी मी तुम्हाला ती देतच जाईल, परंतु या संदर्भामध्ये जर तुम्हाला डिटेल्ड माहिती हवी असेल तर आपण आपल्या Legal Lens Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्व माहिती अपलोड केलेली आहे, तर तुम्ही तिथे जाऊन ती चेकआउट करू शकता. तसेच अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Legal Lens मराठीला सबस्क्राईब करा. Thank you.